घरातल्याने जर का सपोर्ट नाही केला तर ती बाई अक्षरशः वेडीसुद्धा होते. की लग्न झाल्यापासून ते आजपर्यंत म्हणजे मेनोपॉज फॅमिलीने मुख्य म्हणजे असं.
नाही, नाही, ते फॅमिलीमध्ये डिस्प्यूट व्हायला पाहिजे किंवा आपले नवरा बायकोंमधलं प्रेम असलं पाहिजे, जिथे त्यांना नात्याची गरज लागते. किती पैसा होते, पैसा चांगला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. बघा ढगांचा आवाज गडगडतात अजून पण. शेरू खाली उतर शेरू. तिकडे कपडे ठेवलेत घड्या करून, हा सारखा दनादन उड्या मारतोय आणि हे जे दिवाळे आहेत ना त्याच्यावरती फिरतोय आपल्या मगापासून तेच चाललेलं आहे. आजचा दुसरा दिवस. काल माझी तब्येत अचानक बिघडली एकाएकी, म्हणजे सकाळपासूनच बरं नव्हतं वाटत आणि संध्याकाळी मग थोडंसं जास्त वाटत होतं. त्याच्यामुळे संध्याकाळी लगेच मग ना कुणालच्या बा डॉक्टरकडे घेऊन गेले. औषध वगैरे आणलेलं आहे, 2 इंजेक्शन घेतलेले आहेत, म्हणजे भरपूर असा आराम पण केलेला आहे मी. आता सकाळी उठून घरातल्या कामाला सुरुवात केली. आज सगळं घरातलं बहुतेक काम नाही ह्या दोघांनीच केलेलं आहे, म्हणजे झाडू केर कचरा जे काही काढायचं होतं ना ते कुणालने आणि कुणालच्या बाबांनीच केलेलं आहे. मी फक्त किचन आवरलं थोडंसं. आणि आता मी घेतलं आहे वाटप काढायला, म्हणजे वाटप संपलं आहे त्याच्यामुळे जेवणाची थोडीशी म्हणजे गडबड होते ना, मसाला वगैरे नसला का, त्याच्यामध्ये करायला घेतलं आहे सकाळी सकाळी. माझं म्हणजे तुम्हाला आता प्रश्न पडेल की काय झालं आहे, म्हणजे गेले किती 3-4 महिने झाले हे सगळं चालू आहे माझं. तुम्हाला मी दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये औषधं वगैरे आणलेले, कॅल्शियमच्या गोळ्या आहे ते सगळं. तेव्हा मी कासरड्याला गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये गेले होते. आता काल संध्याकाळी प्रायव्हेट दवाखान्यात गेले, आपल्या तरळ्यामध्ये आहे आणि छान म्हणजे चांगले डॉक्टर आहेत ते, खूप छान प्रकारे त्यांनी ट्रीटमेंट केली. आता काय झालं ते पण तुम्हाला मी सांगते. मेनोपॉज माझा चालू आहे. तुम्ही म्हणजे इतकं काही याच्यामध्ये प्रॉब्लेम होतात ना, म्हणजे काही कळतच नाही मला काय होते काय नाही. गेले कित्येक दिवस झाले, कित्येक महिने झाले असंच चाललं आहे. तरी पण मी म्हणजे मी कसं तुम्हाला जाणवलं नाही, जाणून दिलं नाही की मला काय होतं आहे ते. पण जवळजवळ मी पूर्ण असे डिप्रेशनमध्ये, नैराश्य याच्यामध्ये मी गेले होते. मग जितकं शक्य होईल तितकं मी स्वतःला कामामध्ये बिझी ठेवायचे, नाही म्हटलं ह्यातून बाहेर पडायचे. आणि हे सगळे सिमटम्स आहेत मेनोपॉजमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी होतात. डॉक्टरांनी मागच्या वेळी पण सांगितलं होतं, लेडीज डॉक्टरनी. आता काल आम्ही गेलो ना त्या डॉक्टरकडे, त्यांनी सांगितलं की नाही म्हणजे कधीकधी घरातल्याने जर का सपोर्ट नाही केला तर ती बाई अक्षरशः वेडीसुद्धा होते, म्हणजे असं त्या डॉक्टरांनी सांगितलं. म्हणजे कुणालच्या मला खूप छान पद्धतीने त्यांनी समजावून सांगितलं. जेंट्स डॉक्टर होतं ते, विशेष कौतुक काय, जेंट्स डॉक्टर होते आणि त्यांनी सगळ्या गोष्टी त्यांना नीट समजावून सांगितलं की तुम्ही आता त्यांच्या कलाने घ्या. म्हणजे काय होतं की कधी कधी म्हणजे मी अशी बसले असेल ना की मला काही कामच करावंसं वाटत नाही, असं वाटतं की झोपून जावं, काही करू नये, काहीच नाही, म्हणजे घरातलं काम पण नको होतं, यूट्यूबचं काम पण नको, काहीच नको, आणि असं एकटी कुठंतरी बसून राहावं, म्हणजे कोण नको जवळ, असं सगळं वाटतं. पण शेवटी काय घरातल्यांचा विचार करायचा आणि मग उठून मी सगळं करायचे. हे सगळं 3-4 महिने झाले हे सगळं चालू आहे माझ्या बाबतीमध्ये. तर कुणालच्या बाबांना मग काल त्यांनी समजावून सांगितलं की थोडं तुम्ही त्यांच्या कलाने घ्या.
म्हणजे त्यांनी जे समजावून सांगितलं ती त्यांची भाषा तुम्हाला सांगते की लग्न झाल्यापासून ते आजपर्यंत म्हणजे मेनोपॉजपर्यंत बाई बघा तुमचा संसार सांभाळते. म्हणजे माझ्या बाबतीत पण. आणि त्यांनी दोन आहे ना केस पण सांगितल्या, म्हणजे एक वयस्कर आजी होत्या त्यांच्याबद्दल त्यांनी एक उदाहरण दिलं आणि दुसऱ्या पण एक लेडीज होत्या म्हणजे माझ्याच वयाच्या, त्यांचं किती वय सांगितलं, 40 सांगितलं ना, 40च्या नंतरचं ना ते काय होतं की किती बाईला त्रास होतो. आणि जेव्हा आपण म्हणजे घरातली माणसं जेव्हा सपोर्ट करत नाही किंवा समजून घेत नाही ना, मग ते घरामध्ये पण मग क्लेश निर्माण होतो. त्याच्यामुळे मला असं वाटलं की या गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्या. तर कुणालच्या बाबा बोलतील थोडंसं तुमच्याशी. आणि खूप असा गंभीर विषय आहे हा. म्हणजे डॉक्टर सांगत होतं की अक्षरशः ती बाई ना म्हणजे अगदी वेड्याच्या स्टेजपर्यंत गेली होती, वेडीच झाली
वेड्याच्या स्टेजमध्ये तिला घरातले वेड्यात काढायला लागले.
हां, म्हणजे हिला काय औषधं वगैरे केले, सर्व ट्रीटमेंट केली, तरी पण ही अशी काय करते, म्हणजे रिपोर्ट सर्व नॉर्मल यायचे. म्हणजे ती एकदम मानसिक ती हे झाली होती.
ती म्हटलं का ती ती मानसिक.
ह्या साईडला आहे ना, तिकडून दिसणार नाही, एक मिनटं. म्हणजे आता कसं थोडंसं बोलूया, म्हणजे मला पण असं वाटत होतं कालपासून की नाही ह्या विषयावर, म्हणजे अगोदर कसा प्रश्न पडला की काय करू, सोशल मीडिया आहे, ह्या विषयावरती बोलायचं का, कोणाला आवडेल नाही आवडेल, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना.
नाही नाही, हा विषय बघ, हा विषय सगळ्या फॅमिलीचा आहे. माझा असा नाही किंवा तुझा असा नाही. आता मेनोपॉज वगैरे हे काय आपल्याला माहिती नव्हतं अजूनपर्यंत, आपल्याला कोणालाच म्हणजे मला आपल्या लोकांना तर आपल्या आयुष्यात पहिल्यांदा आहे, लोकांना त्यामुळे सगळ्यांच्याच आयुष्यात पहिल्यांदाच येतो.
हां, 40च्या नंतर.
40, 45च्या नंतर, 40 42 झाली की सगळ्यांच्या तर पहिल्यांदा येणारा हे आहे. आणि त्याच्यात जो होणारे प्रॉब्लेम असतात ते सगळ्या परिवाराला आहेत, एकालाच नाही आहेत. पुऱ्या म्हणजे जेवढं जेन्युअल लग्न झालेले स्त्री पुरुष आहेत ते सगळ्यांना हा त्रास आहे. काही लोकांचं व्यवस्थित सुटेबल म्हणजे चांगल्या प्रकारे होऊन जातं, काही टेन्शन नसतं. पण काही ठिकाणी जास्त त्रास व्हायला लागतो, मग ते कळत नाही आपल्याला, काही समजत नाही लोक, काही गोष्टी वाद होतात, काही गोष्टी समजत नाही.
नवरा बायकोमध्ये वाद होतात.
ज्या गोष्टी असतात त्या समजायला पाहिजे. आता काही त्रास होतोय बाईला, कशामुळे होतोय, मग ती बाई आपल्या म्हणजे कुठलीही बाई पटापट सांगत नाही, सगळंच सांगत नाही नवऱ्याला की हे ते असं मला त्रास होतोय, तसं त्रास होतोय. तिचं आपण थोडं थोडं तरी कसं नवऱ्याला पण त्रास होईल, तिची भावना असेल की नवऱ्याला त्रास होईल. मग त्या त्या मानसिक भावनेतून स्त्री लपून ठेवते आणि त्या सगळ्या गोष्टी तिला जेव्हा जास्त त्रास व्हायला लागतो तेव्हा ते सगळं माहिती पडतं. आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर ज्या गोष्टी सांगतात त्या खूप समजण्यासारख्या आहेत. अशा गोष्टी आहेत की त्याच्यातून म्हणजे स्त्रीला खूप त्रास होतो. परत कसं तिचं मानसिक म्हणजे मानसिक संतुलन म्हणजे कसं तिला जे हात अंग दुखतं ते काय ती टेन्शनमध्ये येते की मी अजूनपर्यंत चांगली होती, व्यवस्थित माझं जीवन होतं, एकाएकी मला असा का त्रास व्हायला लागला. चांगली स्त्री आहे म्हणजे मी चांगलं आहे, माझी मी फिटनेस चांगला आहे, माझा सगळं चांगलं आहे, मग मला का त्रास होतोय. मग ते तिला तिच्या डोक्याला ती विचार करायला लागते की आता माझ्या घरात माझं काम होत नाही, मुलाबाळांचं टेन्शन असतं. त्याच्यातून मग ते बोलतात ना, ते घरात मग वाद होत राहतात, आपण एकमेकापासून मग हे होतो दोघांचं. म्हणजे तिला म्हणजे ते डॉक्टरने आम्हाला सांगितलं की थोडं ती थोडी चिडचिडी होते स्त्री, अशा काही गोष्टी असतात ज्या सगळे समजून घेत नाही आणि त्या सगळ्या गोष्टी समजत पण नाही लोकांना पटकन. ते हळूहळू हळूहळू ते आता काय सोशल मीडिया आहे, आता डॉक्टरकडे, आता डॉक्टर पण चांगल्या प्रकारचे आलेत त्याच्यावरती. आता इकडे काय गाव खात्यामध्ये नसतात डॉक्टर, पण इकडे काही चांगले चांगले डॉक्टर पण आहेत.
नाही नाही, पण डॉक्टर असतात, पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना नवरा बायकोने समजून घ्यायच्या आहेत असं फॅमिलीने मी मुख्य म्हणजे असं.
नाही नाही, ते फॅमिलीमध्ये डिस्प्यूट व्हायला पाहिजे. एक गोष्ट तुला कळत नाही आहे, गावी असू दे किंवा मुंबईला, सगळीकडे ह्या गोष्टी जेव्हा जे काही नवरा बायको असतात, जे समज समाजात आहेत, ते एकमेकाला समजून घेतात, त्यांच्यामध्ये सगळं हे होतं. पण जिथे मोठा परिवार असतो तिथे समज येत नाही. कारण कसं असतं, त्या स्त्रीला एवढा सगळं कुटुंब मोठं असतं, एवढ्या स्त्रीला तिकडे संपूर्ण सगळ्या कुटुंबावर लक्ष द्यायचं असतं. काही काही स्त्रियांना की संपूर्ण कुटुंब सांभाळून घ्यायचं असतं आणि स्वतःला सांभाळायचं असतं. त्याच्यात ती कशी ती नवऱ्याला बोलणार, डॉक्टरी कशी करणार ती, ते मग त्याच्यामध्ये तिला पण मानसिक त्रास होतो थोडा.
म्हणजे एका बाईचं उदाहरण दिलं ना डॉक्टरांनी, ती बाई अक्षरशः वेड्याच्या स्टेजला गेली असं त्या डॉक्टर.
वेळेच्या स्टेजला नाही, म्हणजे डॉक्टर काय बोलले की तिला नवऱ्या फॅमिलीने सगळा दवापाणी केला, पण ती बोलते ना मला आज ग्लुकोजच लावा, मला आज अशक्तच वाटतं.
हां, मेंटली ती डिस्टर्ब झाली होती.
तिला असं कळतच नव्हतं की कशामुळे होतंय, का होतंय. जेव्हा तिला डॉक्टर लोकांनी त्यांना समजून सांगितलं, फॅमिलीला जर रिपोर्ट येतात, ते रिपोर्ट पण रिपोर्टवरती वगैरे सगळं समजतं. जेव्हा रिपोर्ट वगैरे संपूर्ण काढल्यानंतर कळलं डॉक्टरांना की असं जर प्रॉब्लेममुळे होतोय तिचं हे. त्याच्यानंतर आता तिच्या घरात ती आहे नाही तर तिला सगळ्यांनी म्हणजे बोलतात ना मेंटली तिला त्रास झाला असं लोकांना, डॉक्टरला त्यांचं फॅमिलीचं मत होतं की मेंटली हिला काहीतरी.
नाही पण हे कसं 40शी पार स्त्रियांनाच नाही, आता म्हणजे त्यांनी की नाही वयस्कर जे असतात ना, म्हणजे एक समजा ना 60 पार झालेल्या वयस्कर आजी असतात ना, त्यांच्याबद्दल पण त्यांनी म्हणजे डॉक्टर जे बोलले ना ते तुम्हाला मी शेअर करते की म्हणजे एका मुलाचं त्यांनी, एक मुलगा आणि आई त्यांच्याकडे गेले होते पेशंट, म्हणजे आई पेशंट होती. म्हणजे त्या आजी कशा आजारी पडायच्या, रिपोर्ट सगळे नॉर्मल व्हायचं, पण त्यांना कसं काय नाही काय त्यांचं चालूच असत दुखणं. म्हणजे मुलगा कसा अक्षरशः वैतागला होता, म्हणजे वैतागतात काय सारखं की आजारी पडते असं.
मुलं वैतागलेला म्हणजे तो तो डॉक्टरांनी ज्या गोष्टी सांगितल्या ना त्या मला पण सांगितल्या, त्या मुलाला पण त्यांनी सांगितलं.
मग ते नाही नाही पण ते डॉक्टरांनी काय सांगितलं मुलाला समजावलं.
मुलाला काही ते समजलं नाही. असतं प्रत्येक मुलाला काही कळत नाही, कळत नाही असं नाही, सगळं कळतं, पण त्याला जिम्मेदारी असते, त्याची जिम्मेदारी वाढलेली असते, त्याला लक्ष द्यायला टाईम नसतो. मुद्दा काय, त्याची मुलं असतात, त्याची बायको असते, आई आई आहे आपली, ते तो आईला डॉक्टरकडे नेतोय, घडी घडी डॉक्टरकडे नेतोय, घडी घडी करतोय, पण जे आतला अंतर्गत जो त्रास आहे आईचा तो तर त्याच्याकडून होणार नसतो सॉल्व. आणि मग ती काय ती थोडा चिडचिड होते त्याची. त्याच्यामुळे डॉक्टरांनी ते समजून सांगितलं की तर तुम्ही बाहेरून त्यांना दवा देताय, पण वयामानाने जेव्हा हाडाची झीज होते, हाडाचं काय काय हाडाला काय देणार तू, कॅल्शियम होणार देणार ना, ते कॅल्शियमने ते हाडं काय तुझी सगळी संतुलित होत नाही, सगळी कडक होत नाही, ताट होत नाही, ते दुखणार, ते दुखणार, ते तेव्हा तेवढ्या पुरतं.
पण ते कसं मानसिक नाही मानसिक पण त्यांना आधाराची गरज असं डॉक्टरांनी सांगितलं असं.
आधार, मानसिक आधार म्हणजे घरातून ज्या ज्या कोणालाही, माझं तरी मत आहे, कोणताही आजार असू दे की मी की माझा स्वतःच असू दे किंवा माझ्या बायकोच असू दे, ज्या घरात पुरुष असू दे स्त्री, जिथे प्रेम व्यवस्थित आहे तिथे सगळं काही चांगलं आहे. आई वडिलांचे आशीर्वाद असले पाहिजे आपल्या मागे, किंवा आपले नवरा बायकोंमधलं प्रेम असलं पाहिजे. जिथे सगळं संतुलन आहे तिथे सगळं सुरळीत आहे, सगळं चांगलं होणार आणि काही प्रॉब्लेम नसतो. एकामेकामध्ये जरा व्यवस्थित प्रेम असेल तर सगळं होतं, नाही तर मग ते असं बोलतात ना, बट्ट्या बोल असतो. आई वडिलांचं प्रेम असेल, आई वडिलांच्या आपल्या बोलतो सगळ्यात आपण, आम्ही पण, मी माझं मत आहे, आता माझी आई वडील आहेत किंवा तिचे आई वडील आहेत, ज्यांच्या मागे आई वडिलांचा आशीर्वाद आहे ते खूप त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप त्यांनी आई वडिलांना जपावंच.
आणि माझं तरी मत आहे त्यांनी जपावं, कारण आम्हाला जी आता जी परिस्थिती आम्हाला माहिती आहे. हे कसं असतं, कुठेतरी आई बाबा आई वडील लागतात, थोडे तरी लागतात. कसं जसं जरी आता बरी माझी बायको आहे, तिला त्रास होतोय काय, पण ती सगळ्या गोष्टी कधी कधी मला शेअर करत नसते, पण ती जर तिला आईजवळ असेल तर ती आईजवळ शेअर करणार किंवा बहिणीजवळ शेअर करणार. या सगळ्या आपल्या ज्या घरातले भाऊ आपण बोलतो आई बहीण भाऊ हे असावेत, तिथे काय कोणी नाही, सगळ्यांना ते नातं जरुरी आहे. आपण तोडतो नाती काही भांडणाचं, पण ज्या वेळेला वेळ येते ना त्यावेळेला सगळ्यांना समजतं. सगळ्या म्हणजे सगळ्यांना आई भाऊ कोणी असेल कोणाचंही, सगळ्यांना नात्याची गरज लागते. किती पैसा होते, पैसा सांगा ती होत नाही. ज्याला त्रास होतो तेव्हा आपली आईनी भाऊ काका मामाच आठवतो सगळं कोणी. आणि ते सगळं मी त्याच्यासाठीच माझं मत आहे, प्रत्येकाने आपलं कुटुंब सांभाळूनच राहावं. प्रत्येकाने आपसातली भांडणं असतील, वाद असतील, सगळ्यांमध्ये आहेत, नाही असे नाही, पण ते एकमेकाला सांभाळून घेतलं पाहिजे आपण.
मग टोकापर्यंत न्यायचं नाही असं.
टोकापर्यंत भांडणं नेऊ नका कोणीही असेल, कारण की टोकापर्यंत नेलेली भांडणं आज नाही तर उद्या त्याच्यातून चांगलं काय निष्पन्न होणार नाही, वाईटच होतं निष्पन्न काहीच. कारण कसं आपल्या कोणाचे
त्याच्यामुळे कसं बोलताना पण कसं आपण थोडं शब्दांचं थोडंसं भान ठेवायचं. वाद जरी असलं ना, थोडं शब्दांचे भान ठेवायचे असं आहे.
वाद जरी असले काय असणार, वाद काय असणार, प्रॉपर्टीचे वाद, या प्रॉपर्टी कोण संगाती घेऊन नाही जात किंवा हे ते तू मा वेगळा झाला मी वेगळा झालो, माझ्याकडे कमी आलं तुझ्याकडे कमी, हेच वाद असतात सगळ्याच्या फॅमिलीमध्ये, बाकी काय नाही. पण जे समजून राहतात तेच. आज एकत्र कुटुंबाच्या फॅमिलीत कुठे आहे, कुठेच नाही बहुतेक. आज बोलते ना एकटं एकटंच मुंबईला, भाव वेगळा हा भाव वेगळा. पण तू एक गोष्ट कुठेही प्रकर्षाने घे, एकत्र कुटुंबातली पोरगी असेल लग्न करायला कोणी केली ती ती सगळं कुटुंब सांभाळूनच चालणार. आलं लक्षात? एकत्र कुटुंबातली पोरगी असेल तर तिला ती लहानपणापासून तिला सवय लागते की काका मामाला जपून घ्यायचं, यांना सांभाळून घ्यायचं, त्यांना ती बरोबर. आणि एकट्या कुटुंबातल्या स्त्रीचा तिला तिला एकटं राहायचंच असं होतं ते, म्हणून त्याच्यासाठी आपण सगळे एकत्र राहिलो तरच सगळं होणार. हे सर्व आहेत की आता ती परिस्थिती बदली झाली आहे आजच्या परिस्थितीत.
त्याच्यामुळे कसं तुमची आई वगैरे पण जर का आजारी असेल, म्हणजे आता विषय कसा थोडासा <laughs> वेगळीकडे गेला डॉक्टरकडनं, तर तिला पण थोडंसं समजून घ्या.
हा सगळीकडे नाही नाही नाही
म्हणजे मेंटली ती डिस्टर्ब असते, फक्त समजून घेण्याच्या गोष्टी आहेत असं आहे.
मेंटली आई वडील आपले कोणी आजी
मायेने प्रेमाने सगळं हे करा, सगळं व्यवस्थित होणार आहे.
वडिलांना, आई वडिलांना तर आपण आमचं तरी ठीक आहे, आमच्या आई वडिलांचं, आई माझी ठीक आहे, तिची आई पण चांगली फिट आहे, पण आई वडिलांना खूपच जपा भाऊ कोणी असतील ते.
पण आता कसं आम्ही आता काल डॉक्टरकडनं म्हणजे जाऊन आलो ते बरं झालं. कुठंतरी मी सांगेन की देवाने मार्ग दाखवला होता. अगोदर आम्ही गेलो होतो, पण तिथं काय फारसं असं काय डिटेलमध्ये आम्हाला काही सांगितलेलं नाही त्या डॉक्टरकडे.
नाही नाही ते BMCच्या डॉक्टरकडे आज मी
हां. आणि आत्ता नाही नाही काल काय झालं ते पण सांगते ना मी. म्हणजे डॉक्टर जेव्हा विचारायला लागले आणि ते एकाकी आणि अक्षरशः मी रडायलाच लागले ते बसून. भरपूर रडले मी डॉक्टरांच्या पुढ्यात.
कसं असतं ते
आणि मग डॉक्टरांनी ह्यांना कसं नीट समजावून सांगितलं की असं असं शरीरामध्ये बदल होतात, हे ते सगळ्या गोष्टी, फक्त तुम्ही थोडंसं तिच्या कलाने घ्या. असं कलाने म्हणजे कसं ती कशी काय बोलते काय, थोडं शांत डोक्याने सगळं असं हे करायचं.
कलानी आज मी काय असतं, ज्या मी तेच म्हणतोय, प्रत्येक परिवाराला कळानी घ्या किंवा काही एक घ्या, हे समजून घ्यायला खूप वेळ लागते. एकमेकाला आपलं दुष्पुटच वेगळं असतं. हा जो गंभीरच विषय. आता तिची तब्येत बरी नाही, ती मला बोलते माझं पाय दुखतात, माझी कमर दुखते, मग डॉक्टरकडे चला. मग तिच्या मनात येत नाही डॉक्टर, मला काय ते काय छोटं मोठं आहे, कमर दुखते ना, गोळी घेतली की होऊन जाईल बरं, हे घेतलं की होऊन जाईल बरं. मग तशी ती स्त्री ढकलत राहते पुढे, कोणी असेल, माझी बायकोची कोणाची, मग त्याच्यामुळे ते पुढे वाढत जातं आणि ते आपल्यात भांडणं होत राहतात. या अशा गोष्टी आहेत. आता काल डॉक्टरकडे नाही गेलो असतो तर झालं नसतं बरं. हां, हे आहे ना डॉक्टर, आपण डॉक्टर महत्त्वाचा आहे, कोणी असेल, आपल्याला चांगल्या प्रकारे उपाय भेटणे गरजेचं आहे. आपण उपाय नाही केला तर काय नाही होत, बरं होणारच नाही उपाय नाही भेटला तर.
जा बघा तिकडे बस जा जा.
मग
त्याच्यामुळे तुमच्या घरात पण बघा, म्हणजे तुमची बायको आता कोण भाऊ वगैरे बघत असतील आणि थोडंसं तुम्ही फक्त घरामध्ये बायकोला, आईला वगैरे असं समजून घ्या, प्रेमाने बोला बस, बाकी काही नाही हो.
चल चल बाळा तिकडे.
प्रेमाने बोललात ना सगळ्या गोष्टी म्हणजे छान प्रकारे अशा होऊन जातील. थोडंसं तिला समजून जायचं वयाप्रमाणे. म्हणजे आजपर्यंत सगळ्यांचं ती करतच आली असते, सगळ्यांचं घरातलं म्हणजे लग्न झाल्यापासून ते अगदी आत्ता ह्या स्टेजपर्यंत सगळ्यांचं करत आलेली असते. आत्ता तिला थोडीशी गरज आहे आपण तुमच्या आधाराची. त्याच्यामुळे तुम्ही जर का म्हणजे चार शब्द गोड बोललात, व्यवस्थित बोलला की ते सगळं उठून ते करणार. आता मला माझं बघा सांगते, आता हे बघा तब्येत बरी नाही तर मी आता घेतलेलं आहे मसाला वगैरे, आपलं घर आहे, आपला संसार आहे, आपल्याला करायचंच आहे. ते कुठे ते आपण म्हणतो ना की रागाने आणि ह्याच्याने त्याच्याने असं करतो सर, हे आता कसं मायेने आपण सगळं करणार असं आहे ते. मी तर अक्षरशः गेले 2-3 दिवस झाले, म्हणजे कुणाल बघा दापोलीला गेले ना तिथपासून मी 2-3 दिवस अक्षरशः मी झोपूनच काढलेले आहेत. असं काम बीम आणि घरातलं जेवण बिवण पण फारसं असं काही केलेलंच नाही आहे. असं सगळं घरातलं वातावरण होतं. पण आत्ता काल डॉक्टरकडे जाऊन आले, ते डॉक्टर नशिबाने चांगले आम्हाला भेटले, त्याच्यामुळे बरं झालं. सगळं डिटेलमध्ये त्यांनी समजावून सांगितलं कुणालच्या बाबांना. आणि मी तर त्यांनी चेकअप केलं आणि मी लगेच बाहेर गेले, पण ते त्यांच्याशी अशी बोलत होते असं, त्याच्यामुळे बरं झालं. नाही तर कधी कधी हे जे वाद असतात ना, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये वाद, ते एकदम विकोपाला जातात. आणि मला वाटतं ह्याच ह्याच्यामध्ये एकदा 40 पार झाली ना, 40-45 पार झाली का आपण म्हणजे ऐकतो कुठे कुठे वाद झालेले वगैरे आपल्या कानी येतात, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. हे मेनोपॉजमुळे सगळं ते घडत असतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तेव्हा आभाळ कसं गडगडते, बापरे. तर ह्याच गोष्टी मला तुमच्या शेअर करायच्या होत्या, पण अगोदर कसं विचार करत होते, काय करू काय करू, सांगू का नको, सांगू का नको. पण मला असं वाटलं की हा सुद्धा खूप असा गंभीर विषय आहे आणि बोलायला पाहिजे ह्याच्यावरती, त्याच्यामुळेच हे सगळं शेअर करते. चला मग आता आजचे जे विचार आम्ही मांडले दोघांनी, तुम्हाला कसे वाटले ते पण सांगा. आणि एकमेकांना समजून घ्या फॅमिलीमध्ये, फक्त बायकोलाच नाही, आई, तुमची बहीण, सगळ्यांना समजून घ्या आणि सगळ्यांनी छान प्रकारे राहा. कधी कधी मला आपल्या भाऊंच्या पण कमेंट येतात, म्हणजे मी अगदी म्हणजे नाव घेत नाही मी, पण जेव्हा जेव्हा बघा मी असं छान असं जेवण वगैरे करते तर एका भाऊंची मागे कमेंट आली होती की आमच्या बायका अशा करत नाही, म्हणजे त्यांना असं कंटाळा येतो वगैरे असं. तर असं नसतं हो, ती बिचारी बाई पण थकलेली असते दिवसभर काम करून करून, आणि कुठेतरी मानसिक थकवासुद्धा असतो. आणि वयाप्रमाणे कसं काय कधी कधी कामं पण फारशी अशी झेपत नाही, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्यायचं. तुम्ही जर का नाही गोड बोलून तुम्ही राहिलात ना, ती बाई तुम्हाला सगळं करून देणार बघा, तुम्ही बघा.
आणि प्रत्येक आणि अरे नाही, गणित काय आहे, कोण जेवण कोणी चांगलं केलं किंवा कोणी काय चांगलं बनवत नाही की काय, हे प्रत्येकाच्या माणसाच्या ह्याच्यावर निर्भर आहे. प्रत्येकाला एक वेगळी कळा दिलेली आहे, हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आता मी माझं मत आहे, माझी बाईक नाही नाही हा.
नाही नाही, म्हणजे त्यांचं कसं की भरपूर अशी माणसं आली ना की म्हणजे थोडंसं असं म्हणजे कंटाळा कामाचा वगैरे असं, पण तसं नसतं हो, त्यांना पण काहीतरी अडचण असेल असं.
आणि कसं असतं मग तेच असतं ना. आता कळा आता ती एखादी स्त्री आहे, घरात 10 माणसं आली, तर ते ती तिचं ते सगळं नियोजन करून ते तिला ते नियोजन जमलं पण पाहिजे ना. प्रत्येक स्त्रीमध्ये एक वेगळी कळा आहे, माझं तरी मत आहे. आता त्या कशात तरी वेगळ्या कशात तरी निपुण असतील. आता तू आहे, तू जेवणामध्ये समजा तुला जेवणाचं सांगितलं, आता तब्येत ठीक नाही म्हणून ठीक आहे, पण तू 50 माणसाचं जेवण एका टायमाला पटपट करू शकते. प्रत्येकाला प्रत्येकाला त्यांच्या आवड आणि काय, त्यांना पण दुसरी कुठली तरी कळा असेल ना.
आणि आवड असते ना, ती माझी आवड आहे ते असं असणार. हा बरोबर.
प्रत्येक स्त्रीमध्ये कुठली ना स्त्री असेल की पुरुष असेल, प्रत्येक जण आपलं काहीतरी घेऊन आलेलं आहे. देवाने प्रत्येकाला आपलं काहीतरी वेगळं दिलेलं आहे. हा, त्याच्यामुळे काय कोणाबद्दल असं हे नाही होत. त्यांच्याकडे पण त्यांचं काहीतरी विश्व असेल, ते कशात तरी निपुण असतील त्या पण त्या सगळ्या गोष्टी आहेत.
मग तेच एकमेकांना समजून घेण्याच्या गोष्टी आहेत.
आणि कसं आहे, ज्याच्यात ज्या गोष्टीची आवड असते ना आपल्याला, तिकडे आपण भर जास्त देतो, लक्षात ठेव.
नाही आणि जेवणाचं जरी, जेवणाची कशी प्रत्येक म्हणजे बाईला असं प्रत्येक बाईला करावं लागतंच घरामध्ये, म्हणजे आवड असेल नसेल तरी पण.
मग
पण तुम्ही फक्त एकच सांगेन, तुम्ही मायेने प्रेमाने बोललात ना, ती भले इकडून तिकडे नसेल येत ना तरी पण इकडे तिकडे ते सगळं सर्च करणार, बघणार, कोणाकोणाला विचारणार आणि ती तुम्हाला ती डिश आहे ना बनवून घालणार. माझं म्हणणं इतकंच आहे, तुम्ही प्रेमाने मायेने अगदी हे बोला, तुम्ही बोलून बघा एकदा, बघा तुम्हाला नाही करून दिलं तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. मग ही रियालिटी आहे बाईची. आता एक बाईचं बाईला समजू शकते त्याच्यामुळे. आणि जसं त्यांना मी रिप्लाय पण दिला होता की नाही हा तुमचा चुकीचा गैरसमज आहे असं त्यांना मी सांगितलं होतं कमेंटमध्ये. त्याच्यामुळे ह्या कशा समजून घेण्याच्या गोष्टी आहेत, एकमेकांना समजून घेतलं का सगळं होणार असं आहे ते.
नाही असतं ते प्रत्येकाला हेच आहे, ते नाही समजलं तर कसं होणार, नाही होतं. आणि काय प्रत्येक बघ, प्रत्येक समजून घेणं हे ते असं काय नाही. मानसिक दोन्ही पुरुषाला स्त्रीला दोघांना काय काय त्रास असतात आणि ती भांडणं किरकोळ आहे आजकाल. पण ते फक्त एवढंच की वाद तेवढ्या टोकापर्यंत नेऊन नाही द्यायचं की आपल्या नवरा बायकोंमध्ये एक अंतर येईल किंवा खूप काही काय भांडणं होतील, इथपर्यंत कोणीही जाऊ नये.
वाद नाही करायचा, वाद नका करू. आता आमच्यामध्ये पण ना भांडणं नाही, आमच्यात पण भांडणं होत नाही असं नाही, आमच्यात पण होतं.
आपण एकमेकाला समजा
पण आमचं कसं आहे, समजा आता कुणालचे बाबा चिडलेले असतील तर मी शांत राहते, मी चिडलेले असेल तर ते शांत राहतात. त्याच्यामुळे कुठं आमचे असे वाद असे असे विकोपाला नाही जात.
भांडणं ही सगळ्या घरात होतात.
हां.
भांडणं फक्त आपण आपली कुठपर्यंत न्यायची आहेत याची एक मर्यादा ठेवली पाहिजे. त्या मर्यादेच्या पलीकडे जातं असं वाटलं तर दोघांमधल्या कोणी एकाने तोंड बंद करायचं, भले एक दिवस बोलू नका, लांब राहा, जवळ बोल, एकमेकाशी गप्प बसा, ते बरोबर.
हां. हां, तो राग कसा, तो राग थंड झाला ना की सगळं नॉर्मल होऊन जातं.
हा हा हा, एक दिवस एकमेकाशी काही बोलू नका, अबोला ठेवा, चालेल. ते बरोबर प्रेम, आपलं प्रेम आहे ते बरोबर येणार. ते एकमेकाच्या बरोबर दुसऱ्या दिवशी हा, ते बरोबर सर्व थंड होतं.
एक दिवस झाले, 2 दिवस झाले, राग किती दिवस राहणार असं आहे ते.
नवऱ्याचं असू दे एक बायकोचं असू दे, एखाद दिवसातच, दुसऱ्या दिवसाची गरजच लागत नाही. एका दिवसातच ते सगळं थंड होतं. दुसऱ्या दिवशी एकाने, कारण ते आपण आयुष्य काढलेलं असतं लग्न करून, आपण 5 वर्ष, 10 वर्ष, कोणकोणते 30-30 30-30 वर्ष संगाती काढलेले असतात. त्याच्यामुळे काय ते राग काय जास्त राहत नाही. ते एक ह्या गोष्टी आहेत, ते फक्त आपण समजून घेतलं पाहिजे. नवीन लग्न झालेल्यांच्या ते वेगळ्या गोष्टी आहेत, पण बाकी आता हल्ली तर सगळं वेगळं आहे.
हल्लीचं थोडंसं वेगळं आहे वातावरण, हल्लीचं नाही, ते डायरेक्ट डिव्होर्सपर्यंत ह्या गोष्टी आम्हाला चुकीच्या वाटतात खूप.
पण ते
आता तुम्ही बघा विषय कुठे डॉक्टर म्हणजे या मेनोपॉजवरनं विषय निघालेला आणि आपण पोहोचलोय कुठं. म्हणजे सगळ्या गोष्टी कशा आपण बोलतो पण शेवटी फॅमिलीपर्यंतच,
अरे एकमेकाशी निगडीतच आहेत त्या.
सगळ्या फॅमिली शिवाय जोडूनच अशा येतात.
मग एकमेकाला जोडून निगडीतच आहे. एकमेकाशिवाय कसं होणार? एकमेकाचं सगळं हे आहे, आई वडील भाऊ बहीण सगळेच. चला आता राम राम.
आणि हां, तर चला मग ताईनं आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते.
तुम्ही तुमचं.
कुठून विषय निघालेला आणि कुठपर्यंत आला ते पण बघा तुम्ही. <laughs> जे आमच्या वाडीतले काका आहेत ना ते आलेले आहेत कुणालच्या बाबाला भेटायला. त्यांना गाडी आपली हवी ना भाड्यावरती न्यायची, कुणालच्या बाबा जातील त्यांच्यासोबत थोड्या वेळाने. ते आता आले होते सांगायला वगैरे की किती वाजता निघायचं आहे, म्हणून जरा मी स्टॉप झाले होते. तर चला मग ताईनं आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय ते तुम्हाला मी सांगते, <laughs> या विषयावर तुमच्याशी बोलायचं असं काही माझं ठरलेलं नव्हतं, त्याच्यामुळेच बघा जशी मी आहे तशी मी कॅमेऱ्यासमोर आलेली आहे. कुठेतरी मनात वाटलं की चला खूप असं आलेलं आहे तर पटकन तुमच्याशी शेअर करूया, अशा गोष्टी आहेत सगळ्या. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना मी काय सांगेन की तुमची आई, बहीण, बायको, जे पुरुष वर्ग आहे त्यांना मी रिक्वेस्ट करेन मनापासून की त्यांना प्लीज तुम्ही समजून घ्या. काही नाही करायचं तुम्हाला, फक्त त्यांच्याशी प्रेमाने मायेने वागायचे, थोडंसं त्यांच्या कलाने घ्या, सगळ्या गोष्टी बघा सोप्या होऊन जातील. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि काही चुकलं असेल त्याच्यासाठी माफी मागते मनापासून.